नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तुम्हाला प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यासाठी जी काही registration आहे ते सी ई टी एक्झामचे सुरू झालेले आहेत. तसेच सर्व एक्झामचे जे काही वेळापत्रक आहे ते सुद्धा जाहीर झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्व परीक्षेचे जे काही वेळापत्रक आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Government of Maharashtra State Common Entrance Exam जी काही सी ई टी आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी, त्याचं जे काही इथे वेळापत्रक आहे, इथे serial number, name of the C E T, online registration and confirmation of the application form, त्यानंतर स्टार्ट डेट, एंड डेट आणि tentative C E T examination date, संभाव्य जी काही दिनांक आहे परीक्षेची ती दाखवण्यात आलेली आहे. तर एक नंबरला आहे Maharashtra B Ed M Ed three year integrated course C E T दोन हजार चोवीस दहा जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत. दिना जी काही एक्झाम आहे ती दोन मार्चला होणार होईल, संभाव्य तारीख आहे. त्यानंतर Maharashtra M Ed C E T दोन हजार चोवीस दहा जानेवारी ते एकोणतीस जानेवारी आणि एक्झाम दोन मार्च दोन हजार चोवीस. त्यानंतर Maharashtra M P E Ed C E T दोन हजार चोवीस दहा ते एकोणतीस जानेवारी, तीन मार्चला एक्झाम होईल. त्यानंतर Maharashtra B Ed general and special आणि B Ed E L C T म्हणजे English language content test C E T दोन हजार चोवीस दहा जानेवारीपासून सुरू होतील. फॉर्म म्हणजे सुरू झालेले आहेत. तीस जानेवारी शेवटची दिनांक आहे. डेट वाढली तर तुम्हाला कळवण्यात येईल आणि एक्झाम जी आहे त्याची तीन तारखेला होईल. चार मार्च सॉरी ते सहा मार्च या दरम्यान जी काही बी एडची एक्झाम आहे ती होणार आहे. त्यानंतर बी पी एड आहे ते दहा जानेवारी ते तीस जानेवारी, सात मार्चला याची संभाव्य वेळापत्रक आहे परीक्षेचं. त्यानंतर Maharashtra L L B three year आणि L L B four year integrated course तर अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी आणि फोर इंटिग्रेटेड कोर्स जे आहे त्याचं बारा जानेवारी ते बारा फेब्रुवारी आणि जी काही डेट आहे ते बारा मार्च दोन हजार चोवीस ते तेरा मार्च दोन हजार चोवीस. आणि दुसरं आहे एल एल बी फाईव्ह इयरचं तर तीन मे दोन हजार चोवीसला इथे होणार आहे. त्यानंतर एम बी ए आहे मास्टर ऑफ आर्किटेक्चर, त्यानंतर master of H M C T आणि M C A C E T अशा पद्धतीची इथे तुम्ही पाहू शकता. तर जे काही महत्त्वाचे आहे ते इथे पाहतो. महत्त्वाचं म्हणजे आता M H T C E T P C B group दोन हजार चोवीस सोळा जानेवारी दोन हजार चोवीसपासून फॉर्म सुरू होतील. एक मार्च शेवटचे दिनांक आहे. डेट वाढली तर कळवण्यात येईल. आणि एक्झाम जी आहे त्याची पी सी बीची सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिलमध्ये होणार आहे. त्यानंतर पी सी एम आहे तर याची एक्सटेंड करण्यात आलेली आहे. सोळा जानेवारीपासून फॉर्म सुरू होतील एक मार्चपर्यंत आणि जे एक्झामची डेट आहे ती इथे एक्सटेंड आहे पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिलच्या काळामध्ये, तीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये एक्झाम होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत सर्व सी ई टी जी काही एक्झाम होणार आहे त्याचा जे काही डेट्स आहेत त्याचं शेड्यूल होतं हे संपूर्ण वेळापत्रक. याच्यामध्ये काही बदल झाला किंवा डेट वाढवण्यात आली तर कळवण्यात येईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती सी ई टी जी काही registration आहे त्या संदर्भात. तसेच ही वेबसाईट आहे याची, या वेबसाईटवरती तुम्हाला काही नोटिसेस दिसतील. काही जे काही सी ई टीचे आहे ते फॉर्म सुरू झाले आहेत, तर काही वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे अजून सुरू व्हायचे बाकी आहे, तर लवकरच होतील आणि एक एक जसे जसे फॉर्म सुरू होतील तसे व्हिडिओसुद्धा येणार आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेट्ससह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.